नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पर्यटन स्थळाची माहिती या यूट्यूब चॅनलवर. आता आपण या व्हिडिओमधून राजस्थानमधील अतिसुंदर पर्यटन स्थळाची माहिती पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. राजस्थान या राज्याला राज्याची भूमी म्हणून ओळखले जाते. येथे रंगीबेरंगी संस्कृतीचा प्रसार पाहायला मिळतो. तसेच हे राज्य राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पर्यटकासाठी एक विशेष स्थान बनलेले आहे. खरोखरच मित्रांनो, या राज्यातील पर्यटन स्थळं तुमच्या मनाला भुरळ पाडण्यासारखेच आहेत. चला तर आता पाहूया कोणते आहेत ते पर्यटन स्थळ. 1. भरतपूर. राजस्थानमधील हे शहर पक्ष्यांचे स्वर्ग म्हणून ओळखले जाते. हे संस्कृतीने भरलेले शहर आहे. भरतपूरमध्ये केवलादेवी राष्ट्रीय उद्यान हे खूपच प्रसिद्ध ठिकाण आहे. तुम्हाला लोहगड किल्लासुद्धा पाहता येईल. लक्ष्मी महाविलास, भरतपूर राष्ट्रीय उद्यान अशी अनेक प्रकारची पर्यटन स्थळे पाहता येतील. 2. पुष्कर. पुष्कर हे शहर भारतातील सर्वात प्राचीन ठिकाणापैकी एक आहे. हे राजस्थानमधील अजमेर जिल्ह्यात आहे. नोव्हेंबर महिन्यात भारतातील सर्वात मोठा उंट मेळावा या ठिकाणी आयोजित केला जातो. येथे रंगीबेरंगी वस्तू एकदम स्वस्त दरात मिळतात. येथील परिस्थिती पर्यटकांना खूपच आकर्षित करण्यासारखी असते, म्हणून येथे जगभरातून बरेच पर्यटक या ठिकाणाला भेट देत असतात. राजस्थानमधील सर्वात सुंदर पर्यटन स्थळ म्हणून या ठिकाणाचे नाव घेतले जाते. बिकानेर. राजस्थानमधील बिकानेर हे ठिकाण पर्यटकांचे नंदनवन मानले जाते. या ठिकाणी उंटावरची सवारी आणि वाळूच्या ढिगाऱ्यातून जाणाऱ्या अनुभव घेता येईल. त्याचबरोबर येथील किल्ले हे पाहता येतील. राजस्थानला उंटाचा देश म्हणून सुद्धा ओळखले जाते. रणथंबोर. भारतातील सर्वप्रथम व्याघ्र प्रकल्प म्हणून रणथंबोर या ठिकाणाला घोषित केले आहे. तसेच अनेक प्राणी, पक्षी आणि वनस्पती या ठिकाणी देखील आहेत. हे खूपच प्रसिद्ध आहे. या ठिकाणी रणथंबोर किल्ला राष्ट्रीय उद्यानासाठी हे खूपच जगप्रसिद्ध झालेले पाहायला मिळते. अजमेर. राजस्थानमधील अजमेर हे ठिकाण ऐतिहासिक शहर म्हणून ओळखले जाते. अरवली टेकड्यांनी वेढलेले हे शहर मैनुद्दीन चिश्ती शर्फा म्हणून ओळखले जाते. राजस्थानमध्ये येऊन मुघल आर्किटेक्टचा पाहण्याचा आनंद घ्यायचा असेल तर या ठिकाणाला नक्की भेट द्या. हे ठिकाण हिंदू आणि मुस्लिम लोकांचे धार्मिक ठिकाण आहे. हे धार्मिक ठिकाण असल्यामुळे येथे मनाला खूपच शांती मिळते.
जोधपूर या शहराला गेटवे टू थार अशा नावाने ओळखले जाते. या ठिकाणी मेहरानगड हा किल्ला खूपच प्रसिद्ध किल्ला आहे, जो इतिहास आणि संस्कृतीचा संगम मानला जातो. जोधपूरमध्ये एकदम बारीक कोरीव काम पाहायला मिळते, जे की पर्यटकांना खूपच आश्चर्यचकित वाटते. जोधपूरचे खरे वैशिष्ट्य म्हणजेच येथे निळे घर आणि निळ्याच भिंती पाहायला मिळतात, म्हणून याला ब्ल्यू सिटी म्हणून सुद्धा ओळखले जाते. हे आहेत राजस्थानमधील अतिसुंदर पर्यटन स्थळे. अशा अनेक पर्यटन स्थळाची माहिती पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.